हा जो temple आहे ते स्टाफ क्वार्टर, जो BMC staff quarters आहे त्याच्या बाहेर आहे. आणि आज सरसकट BMC म्हणते आहे की हा पूर्ण प्लॉट आमचा आहे.
इच्छेप्रमाणे आदित्याने ते शब्द दिलेला आहे आणि एकदा दिलेला शब्द आम्ही कधी मोडत नाही.
कुठल्याही परिस्थितीत हे मंदिर आम्ही या ठिकाणी हलवू देणार नाही. मंदिर इथे राहिलं पाहिजे.
मुंबईतील मेघनगर येथे BMC आणि खाजगी विकासकाकडून BMC वसाहतीच्या जागी इमारत उभारण्यात येते. मात्र या जागेलाच लागून असलेल्या लक्ष्मीनारायण मंदिराचा विषय चर्चेत आलाय. यामागचं कारण म्हणजे विकासकाने मंदिर हटवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र लक्ष्मीनारायण मंदिर समितीनं याला विरोध केलाय. या थेट adityathackeray देखील मैदानात उतरलेत आणि मंदिर समितीच्या सदस्यांना मंदिर पाडू देणार नाही असं आश्वस्त केलंय. नेमकं प्रकरण काय आहे समजून घेऊयात.
जो मंदिर आहे ना तो आमचा वर्षानुवर्ष नाही पण 1921 पासून इथे एक्झिस्टन्समध्ये आहे. जेव्हा जी गरीब माणसं जेव्हा इथे या भागामध्ये सेटल झाली तेव्हा हट बांधून राहत होते, झोपडे बांधून राहत होते, तेव्हा त्या लोकांनी आपल्या देवाचा इथे स्थापना केलेला एक छोटासा पत्र्याचा शेड वगैरे बांधून वगैरे, आणि ते वर्षानुवर्ष तसं प्रोग्रेस होऊन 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 ते इथे या स्टेजला आलंय. आणि तसंच इन the प्रोसेसमध्ये 21 नंतर 1923 मध्ये हे BMC staff quarters establish झाले, त्यानंतर झाले. आणि हा जो temple आहे ते स्टाफ क्वार्टर्स जो BMC staff quarters आहे त्याच्या बाहेर आहे. आणि आज सरसकट BMC म्हणते आहे की हा पूर्ण प्लॉट आमचा आहे, आमचं त्याबद्दल काही वाद नाही आहे, पण आमचं फक्त एकच म्हणणं आहे की आमचा हा जो एकदम हेरिटेज सारखा म्हणजे 1921 पासून आमच्या आजोबा पंतोबा त्या लोकांनी कष्ट करून हा जो temple इथपर्यंत आणला आहे त्या टेम्पलचं जतन व्हावं.
1921चं हे मंदिर आहे, त्यामुळे त्या मंदिराचा इथला मेघवाल समाज हा फार मोठ्या प्रमाणात या मेघनगर, रामदेवनगर, शांतीनगर या परिसरामध्ये राहतो. ते आमचे काही कर्मचारी सुद्धा आहेत. आणि अशा वेळेला जर प्रोजेक्ट मोठा आहे, नक्की प्रोजेक्ट मोठा आहे, 2,500-3 हजार लोकवस्तीचा प्रोजेक्ट होणार आहे, पण ते प्रोजेक्ट होत असताना भावनेचा जो एक हिंदू देवदेवतांची भावना जी आपल्या सर्वांच्या मनात असते त्या भावनेची कदर करून जर प्रोजेक्टला इफेक्ट न होता मंदिर त्याच जागी जर राहिलं तर या सगळ्या लोकांची ती इच्छा आहे.
आणि त्या इच्छेप्रमाणे आदित्याने ते शब्द दिलेला आहे आणि एकदा दिलेला शब्द आम्ही कधीही मोडत नाही.
महानगरपालिकांच्या कर्मचाऱ्यांची वसाहती आहेत, त्या ठिकाणी वसाहतीचं पुनर्निर्माण या ठिकाणी होणार आहे आणि याच्या अनुषंगाने एक तांत्रिक अडचण म्हणून या ठिकाणी मंदिर हलवा असं या ठिकाणी प्रशासनाचं पण म्हणणं आहे. आणि प्रशासन यासाठी की कारण ते बिल्डरला मोकळं करून द्यायचं आहे. अर्थात आम्हालाही माहिती आहे प्लानवरती या ठिकाणी काय आहे काय नाही आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की लोकांच्या भावना इथे गुंतलेल्या आहेत. ही जागा शेवटी मोकळीच राहणार आहे, या जागेवरती काही येणार नाही आहे तुमचं, परंतु छोटीशी कुठेतरी तांत्रिक एखाद्या नियमाचा आधार घेऊन हे संपूर्ण शिफ्ट करा सांगून इथे इकडच्या हजारो लोकांच्या भावना ह्या पुरातन मंदिरामुळे दुखावणार असतील तर त्या दिवशी याच जागेवर बसून माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे, जर हिंदुत्ववादी गव्हर्नमेंट म्हणता मग आमची मंदिरे का तोडतात. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हे डेव्हलपमेंट न थांबता, ह्या डेव्हलपमेंटला अडथळा न होता हे कुठल्याही परिस्थितीत हे मंदिर आम्ही या ठिकाणी हलवू देणार नाही. मंदिर इथे राहिलं पाहिजे. मंदिराचं अस्तित्व ठेवून तुमच्या काही तांत्रिक बाबी असतील त्या दूर करायला आम्ही सहकार्य करायला ही सगळी मंडळी तयार आहेत.
बीएमसीच्या अधिकाऱ्यांसोबत मंदिर समितीनं पत्रव्यवहार केलाय. मात्र मंदिर याच जागी राहावं यासाठी बिल्डर, बीएमसी आणि मंदिर समितीत जोरदार धुसफूस सुरू असल्याचं चित्र दिसून येतंय. यावर शिवसेना ठाकरे पक्षाने देखील समितीला पाठिंबा देत मंदिर याच ठिकाणी राहणार असा शब्द दिलाय. मंदिराला हात लावला तर जो कोणी बिल्डर असेल त्याचं काम थांबवू आणि मुंबईत काम करू देणार नाही असा इशारा आदित्य ठाकरेंनी दिलाय. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.